नमस्कार सर्वांना. चला तर मग आज आपण बनवूया मस्तपैकी चिकन भात आणि भाकरी. चिकन बनवण्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चला तर मग आपण चिकन बनवण्यासाठी इथे सुरुवात करणार आहोत. मस्तपैकी छान झणझणीत आपण आज चिकन बनवणार आहोत. चिकन बनवण्यासाठी मी इथे तीन कांदे, खोबरं, लसूण, आलं, धने घेतलेत, गरम मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, मटन मसाला, चिकन मसाला, लाल मिरची पावडर घेतली आहे, त्यानंतर कांदा लसूण मसालाही घेतलेला आहे. बघा आता मी हे सर्व कांदा, खोबरं, लसूण, मिरची, अद्रक छानपैकी हे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे छान तेलामध्ये परतून घेणार आहोत वाटणासाठी. सर्वप्रथम मी इथे खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर सेम ॲज it is मी इथे कांदाही छानपैकी भाजून घेतलेला आहे. कांदा झाल्यानंतर लसूण, अद्रक आणि मिरची हेही आपल्याला कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे. बघा आपला इथे मसाला भाजून रेडी आहे. त्यानंतर मी याचं वाटणही करून घेतलेलं आहे. छानपैकी आपल्याला वाटण याचं करून घ्यायचं आहे. वाटण करून झाल्यानंतर मी इथे जे चिकन घेतलेलं आहे ते चिकन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे तीन ते चार पाण्याने. मी इथे एक एक पीस छान स्वच्छ धुवून घेत आहे. चिकनमधील जे लाल पाणी आहे ते मी सर्व इथे काढून टाकणार आहे. चिकन माझं इथं स्वच्छ धुवून झालेलं आहे आणि मी जे मसाला भाजून घेतला होता ते वाटणही तयार केलेलं आहे. आता मी ते चिकन उकडण्यासाठी ठेवणार आहे. त्यामध्ये बघा मी इथे स्वच्छ धुवून चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ, धना पावडर आणि हळद पावडर घालून मी ते चिकन मस्तपैकी इथे उकडून घेतलेलं आहे. चिकन उकडून झाल्यानंतर आपण इथे आता फोडणीची तयारी करणार आहोत. फोडणीसाठी मी इथे गॅस ऑन केलेला आहे. त्यानंतर मी त्यावर पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये आवश्यक त्या प्रमाणात तेल टाकून जे आपण धना पावडर आणि गरम मसाल्याचं वाटण केलं होतं ते टाकून छानपैकी आधी मिक्स करून घेणार आहोत तेलामध्ये. नंतर आपले जे बेसिक मसाले आहेत ते टाकून छानपैकी हलवून घेणार आहोत. त्यानंतर मी ते थोडी टोमॅटोची प्युरीही केलेली आहे. त्यामध्ये मी थोडी टोमॅटोची प्युरी ॲड करून छान तेलामध्ये मिक्स करून घेतलेले आहे.
त्यानंतर आपलं जे वाटण आहे खोबरं, कांदा, लसूण, मिरची, अद्रक याचं वाटण घालून मी छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. लो गॅसवर आपण हे ठेवलेलं आहे. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकून वाटण असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा आपल्या वाटणाला जे आहे तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी जे उकडलेलं चिकन आहे ते त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आवश्यक त्यानुसार पाणी टाकून चिकन मस्तपैकी मीडियम गॅस उकळून घेतलेलं आहे. चला तर मग बघा आपला फायनल लुक बघा चिकनचा, किती छान असं चिकन रेडी झालेलं आहे. एकदा करून बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much all of you. Thank you.